इचलकरंजी महानगरपालिकेतील निविदा प्रक्रियेत गंभीर अनियमितता झाल्याच्या कारणावरून मक्तेदाराने महापालिकेविरुद्ध न्यायालयात धाव घेतली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या 2 कोटी 49 लाख रुपयांच्या CCTV प्रकल्पाच्या निविदा प्रक्रियेत झालेल्या गोंधळामुळे मक्तेदाराने थेट न्यायालयात धाव घेतली असून न्यायालयाने याची गंभीर दखल घेत निविदा प्रक्रियेबाबत म्हणणे सादर करण्याचे आदेश महापालिकेला दिले आहेत. महापालिकेने निविदा प्रक्रियेसाठी केवळ 7 दिवसांचा कालावधी निश्चित केला होता. त्यात सलग 3 दिवस सुट्ट्या आल्याने इच्छुक मक्तेदारांना निविदा भरण्यास अडथळा निर्माण झाला. विशेष म्हणजे निविदा प्रक्रिया रात्रीच्या वेळेस सुरू करण्यात आली. तसेच निविदा प्रसिद्धीचा दिवसही सुट्टीचा होता. यामुळे निविदा प्रक्रियेतील पारदर्शकतेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. या निविदेत स्थळ पाहणी अहवाल ही महत्त्वाची अट घालण्यात आली होती. मात्र महापालिकेने काही मक्तेदारांना तो अहवाल वेळेवर दिला तर काहींना तो दिलाच नाही. निविदा प्रक्रिया संपल्यावर उर्वरित 3 मक्तेदारांना दुपारी 4 वाजून 47 मिनिटांनी स्थळ पाहणी अहवाल देण्यात आला. यामुळे त्यांचा सहभाग अटी शर्तीनुसार अमान्य ठरविण्यात आला. या पार्श्वभूमीवर अन्याय झाल्याचे म्हणत एका मक्तेदाराने न्यायालयात याचिका दाखल केली असून त्यावर सुनावणी दरम्यान कोर्टाने मनपाच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. महापालिकेने या याचिकेवरील उत्तर सादर करण्यासाठी वेळ मागितला असून पुढील सुनावणीची तारीख 8 मे निश्चित करण्यात आली आहे. दरम्यान प्रशासक राजवटीत चाललेल्या मनपाच्या कारभाराविषयी नागरिकात असंतोष वाढत असून न्यायालयात पोहोचलेले हे प्रकरण महापालिकेतील निर्णय प्रक्रियेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे.